नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आवर्जून माझे व्हिडिओ पाहता त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहे आणि सर्वांना मी नमस्कार करतो. आणि मला जे अनुभव आलेले आहे शेळीपालनामध्ये ते अनुभव मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून नवीन असतील, जुने शेळीपालन करणारे मंडळी असतील, जेणेकरून त्यांना फायदा होईल. अशाच पद्धतीचे मी व्हिडिओ बनवत असतो आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मला जी माहिती मिळालेली आहे ती माहिती मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणजे अनुभव आलेला आहे. तर मित्रांनो, माझ्या गोट फार्ममध्ये मला असा अनुभव आलेला आहे, काही शेळ्या अशा आहेत की त्यांनी मला गोलीगत धोका दिलेला आहे. तर तुम्ही म्हणाल गोलीगत धोका शेळ्या आणि देतात कशा काय? हो, मला एक दोन शेळ्यांनी असाच गोलीगत धोका दिलेला आहे. शेळ्या दिसायला भरपूर मोठ्या आहेत, सुदृढ आहेत, चांगल्या आहेत, असं वाटतं यांना 2, 3, 4 पिल्ले होतील एका वेळेस, पण नक्की त्यांनी फसवलं आणि गोलीगत धोका दिला आहे. त्यांच्यापेक्षा लहान शेळ्यांना 2-2 पिल्ले झाले, 3-3 पिल्ले झाले. पण अशा एक दोन शेळ्या आहेत माझ्या आणि चांगल्या मोठ्याल्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहेत, पण त्यांनी मला अक्षरशः फसवलं आहे. आणि एक ना अर्धा मी म्हटलं बा ठीक आहे, आता ह्या वेताला समजा एकच पिल्लू झालं आहे तर दुसऱ्या वेताला 2 पिल्ले होतील, समजा दुसऱ्या वेताला समजा नाही झालं, एकच झालं परत आपण, बरं म्हणलं ठीक आहे, आपण पुढं परत वाट पाहूया, आणखीन पुढं एक दोन वेतापर्यंत ठेवली. पण शेळी दिसायला खूप मोठी सुदृढ, पण काय मिस्टेक झाली का माहिती, त्याला एकच पिल्लू होत आहे. आणि तिच्यापेक्षा लहान छोट्या शेळ्या आहेत त्यांना 3-3 पिल्ले झाले, ते पण दुसऱ्यांदा पहिल्यांदा असतानाच, आणि ती आता चांगली तिसऱ्या वेताला आहे. तर मित्रांनो बघा, ही समोर दिसते ही माझी शेळी, गवळी शेळी ही. मित्रांनो, हिला पहिल्याच वेताला 3 पिल्ले झालेत आणि तिन्ही पिल्ले एक नंबर क्वालिटीचे आहेत. बघा, हे बी एक पिल्लू आहे इथं, आता ही बा पाटच आहे, खूप छान पाट आहे. असे अजून 2 पिल्ले आहेत तिचे, तिकडे पाहता त्या कडेला इकडे एक पाट आहे भीतीच्या बाजूला, ती एक पाट आहे आणि अजून एक दुसरी पाट आहे, ती आता पलीकडे गेलेली आहे. तर असे 3 पिल्ले झालेत. आणि अशी दुसरी एक शेळी आहे मित्रांनो, तिलासुद्धा 3 पिल्ले झालेत. माझी आवड तिला आली, तिलासुद्धा 3 पिल्ले झालेत. आणि तुम्हाला अशी शेळी मी दाखवतो की तिने मला गोलीगत धोका दिला, अशी ती शेळी आहे माझी मित्रांनो. हे पहा इथं ही मोठी शेळी बघा, पलीकडे चालली ती आता, खूप मोठी शेळी आहे. आणि फक्त पहिल्या वेताला तिला 2 पिल्ले झाले, त्याच्यानंतर एक एकच पिल्लू होते बघा मित्रांनो. आणि हे बघा, हे इकडचं पलीकडे गेलेलं पिल्लू तिचं आहे. तर अशा पद्धतीच्या शेळ्या काही आहेत की त्या गोलीगत धोका देतात. मुद्दामहून मी हा शब्द वापरत आहे की त्यांनी गोलीगत धोका दिला. ठीक आहे, मी म्हटलं समजा दुसऱ्या व्यताला तिला एकच पिल्लू झालं, मला दुसऱ्या व्यताला तिसऱ्या व्यताला तिला होईल आता 2 पिल्ले, पण तसं काही झालं नाही. माझ्या जी अपेक्षा होती ती अपेक्षा भंग झाली आणि तिला पुन्हा परत एकच पिल्लू झालं मित्रांनो. तर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे की काही शेळ्या दिसायला भरपूर मोठ्या असतात, खूप लांब लचक असतात, कासा वगैरे जबरदस्त त्यांना दिसतात, पण लक खोटे असतात. तर त्याच प्रकारामध्ये माझी ती एक शेळी मोडत आहे, पण दुधाला चांगली आहे मित्रांनो. पण पिल्लांच्या बाबतीत एवढी मोठी शेळी जर म्हटलं तर तिला 3 किंवा 4 पिल्ले प्रत्येक वेताला व्हायलाच पाहिजे, पण असं होत नाही, तिला एकच पिल्लं होतं आहे. तर आता मग तो कशाचा प्रॉब्लेम आहे काही माहीत नाही, कशामुळं असं होत असेल. बरं समजा चाऱ्याचा प्रॉब्लेम जर म्हणावा तर सर्व शेळ्यांना एकच चारा आहे, सर्व शेळ्यांना तिला जे टाकतो हे बाकीच्यांना तेच चारा असतोय, तिला जे खुराक देतोय बाकीच्यांना पण तोच खुराक असतोय. मग असं का होत असेल बरं? बाकीच्या शेळ्यांना 3-3 2-2 पिल्ले होतात आणि तिला प्रत्येक वेळेस एकच पिल्लं होतं आहे, असं का होत असेल माहीत नाही, पण नक्की परवडत नाही मित्रांनो असं. वर्षभर शेळी सांभाळायची आणि जर तिचं एवढी मोठी शेळी आणि तिने जर एकच जर पिल्लू दिलं तर ती परवडत नाही सांभाळायला. तर अशा काही शेळ्या असतात मित्रांनो का त्यांच्यामध्ये अशी खोडखाड असते, पण आपल्याला त्याच्यामधलं माहीत नसतं. आता पहा, मी माझ्या दुसऱ्या शेळ्या दाखवतो मित्रांनो. बारीक बारीक छोट्या छोट्या शेळ्या आहेत, पण त्यांना दोन, बघा ही समोर पाट दिसते, हिला सुद्धा 2 पिल्ले झाले. हा पहा हिचा समोर दिसतो हा बोकड, हा एक बोकड आहे आणि हिची दुसरी एक पाट आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. ती पण पाट आहे, पलीकडे गेलेली आहे आता, ती खूप अडचणीमध्ये दिसत नाही इथून. तर अशा मित्रांनो काही शेळ्या बारीक बारीक आहेत, पण त्यांना खूप छान सुंदर असे 2-2 3-3 पिल्ले होतात. आता ही बघा माझी इथं बसलेली मोठी शेळी आहे, खूप जुनी शेळी आहे मित्रांनो. आता बघा ही गामण आहे, बघा पोटबीट भरपूर आहे, हिला 4 पिल्ले होतात आणि एकदम जुनी शेळी आहे मित्रांनो, फक्त 9,500मध्ये आपण घेतलेली आहे. तर हिच्या आता आपण 2-3 खाणीच्या शेळ्या तयार केलेल्या आहेत मित्रांनो. तर अशा खूप काही काही शेळ्या चांगल्या असतात आणि काही शेळ्यांमध्ये खोडखाड असते. पर माणसाला घेताना काही समजत नाही, हिला 2च पिल्ले होतील का 4 पिल्ले होतील हे कुणीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळे शेळीपालनामध्ये जर मित्रांनो असं जर झालं तर माणसाचं जरा मन नाराज होतं, कारण एवढी मोठी शेळी आणि 2 पिल्ले व्हायचे, तिला तिथं एकच पिल्लू झालं. हे पहा दुसरी एक शेळी दाखवतो माझी. हे पहा आता ही मोठी बांडी शेळी खूप मोठी आहे मित्रांनो, आणि ही सुद्धा आत्तापर्यंत मला फसवतच आली. हिलासुद्धा एक एकच पिल्लू होतं आहे, दुधाला चांगली आहे पण एकच पिल्लू होते. मग अशा एवढ्या मोठ्या जर शेळ्या सांभाळायच्या म्हणलं तर त्यांना आपल्याला चारा घालायला चारा तेवढाच लागतो त्यांना, खुराक पण तेवढाच लागतो आणि एक पिल्लू झाल्यावर मग माणसाची निराशा होते.
तर असा घोटाळा होतो आहे मित्रांनो शेळीपालनामध्ये. तर आता जास्त प्रमाणात मोठा धंदा असल्यामुळं काय वाटत नाही मित्रांनो. आता माझा मोठा धंदा आहे त्याच्यामुळे एखाद दोन शेळ्यांनी एक पिल्लू दिलं काय आणि एखाद्याने चार दिले तर ते येऊन एकच होतं. आता काय झालं मित्रांनो, ज्या ज्या शेळ्यांनी माझ्या शेळ्यांना एक एक पिल्लू झालं होतं त्या शेळ्यांना काय केलं मी, ज्या शेळ्यांना तीन तीन पिल्ले झाले त्यांचे एक एक पिल्लू ह्या शेळ्यांना दिले, म्हणजे त्याची पडतळ निघून आली. आता माझी ती मोठी शेळी तिला एकच पिल्लू झाले, तिलासुद्धा मी दुसरं पिल्लू लावलेलं आहे. म्हणजे जास्त शेळ्या असल्यावरती अशी पडतळ बसते. समजा हिचं पिल्लू तिला, तिचं पिल्लू हिला देता येतं. पण जर मोजक्यात जर 1 2 3 शेळ्या जर असतील आणि त्या शेळ्यांनी जर असं फसवलं, एक एक जर पिल्लू झालं तर माणसाची निराशा होते. कारण एवढं वर्ष 2 वर्ष आपण शेळ्या सांभाळायच्या, त्यांना गामण राहिल्यापासून ते वेण्यापर्यंत खुराक चारायचा आणि खूप त्यांची काळजी घ्यायची. आणि अशा वेळेस जर असा फॉल्ट जर झाला तर मग माणूस नाराज होतो. तर अशा माझ्या काही अशा शेळ्या आहेत की माझ्या आशेची निराशा त्यांनी केलेली आहे, गोलीगत धोका दिलेला आहे त्यांनी मला. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओमध्ये भरपूर काय सांगण्यासारखं आहे. तर व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि आपण माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो. लाईक पण करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. तर ठीक आहे, माझा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीचा माझा गोट फार्म आहे. ठीक आहे, मी आता ह्या इथं गोट व्हिडिओ समाप्त करत आहे. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचा, मनापासून मी आभारी आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.